लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा साई सिटी पार्क जुनाळावे एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदी सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची शंभर टक्के स्वप्नपूर्तीची द्वारा करा मोजकेच प्लॉट शिल्लक संपर्क प्रमोद कुचणे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्त्यात्तर पलूस येथे शिवसेना पदाधिकारी निवडे उत्साहात संपन्न पलूस येथे शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी नियुक्ती संपन्न झाल्या यावेळी पलूस तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील महिला पदाधिकारी निवडी करून त्यांना निवडीचे पत्र पलूस येथे सुनीता मोरे शिवसेना सांगली महिला आघाडी संपर्क प्रमुख रुक्मिणी अंबिगिरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महिला यांच्या शुभ हस्ते महिलांना निवडीचे पत्र देण्यात आले यामध्ये विद्या गायकवाड पलूस कडेगाव उपजिल्हा प्रमुख शोभा गावडे तासगाव कवटे महंकाळ उपजिल्हा प्रमुख सुनीता शिंदे पलूस तालुका प्रमुख महिला आघाडी गीताबाई चांदकोटे महिला पलूस शहर प्रमुख सुवर्णा कुंभार उपशहर प्रमुख यांच्या निवडीचे पत्र देण्यात आले यावेळी शहर प्रमुख ऋषिकेश सोनवणे शाखा प्रमुख दामोदर जाधव शोभा शिंदे महिला बचतगड प्रमुख तासगाव तालुका प्रमुख रेखा जाधव राजू सोनवणे संजय गांधी निराधार योजनेचे पोलूस तालुका सदस्य व इतर महिला पुरुष व इतर मान्यवर शिवसैनिक उपस्थित होते शिवसेना पलूस तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी महिलांच्या नेमणूक करण्यात आल्या या ठिकाणी या नेमणुकेच्या अध्यक्षस्थानी या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुख अंबेगिरीतई आहेत रुक्मिणी अंबेगिरी या ठिकाणी पलूस तासगाव कोटे शोभाताई गावडे यांची उपजिल्हाप्रमुखपदी नेम नेमणूक करण्यात आली सुनीताई शिंदे यांची पलूस तालुका शहर पलू पलूस तालुका प्रमुख या पदावर त्यांची नेमणूक करण्यात आली विद्याताई गायकवाड यांची अं पलूस आणि कडेगाव या, या उपजिल्हाप्रमुख पदी त्यांची नेमणूक करण्यात आली आणि गीता ताई चांदकोटी यांची पलू शहर प्रमुखपदी नेमणूक करण्यात आली या ठिकाणी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक महिलांशी संवाद झाला या शिवसेना पक्षवाढीसाठी प्रत्येकीनं आपलं योगदान द्यावं पक्ष चांगल्या पद्धतीनं इथं वाढला पाहिजे शिवदूतची बांधणी झाली पाहिजे शिवदूत आणि भूतप्रमुख यांची संकल्पना महाराष्ट्र शासनाची आणि या ठिकाणी चर्चा झाली महिलांनी मोठा प्रतिसाद दिला की आपली या तालुक्यामध्ये यापूर्वी कधी घडली नाही अशी चांगली शिवसेना या तालुक्यामध्ये बांधण्यास पूर्ण पाठिंबा दिला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांना या बैठकीच्या निमित्तानं आम्ही विनम्र अभिवादन करतो की त्यांनी महिलांसाठी चांगलं व्यासपीठ तयार केलं शक्ती गटाच्या माध्यमातून महिलांना आधार दिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये महिलांच्या ज्या काही शक्ती गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून आहेत त्या संदर्भात महिलांनी सांगितलं की आम्हाला घर बसल्या काम मिळावं यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन करा की प्रत्येक महिलेला काम मिळालं पाहिजे या संकल्पनेची सुद्धा महिलांची मागणी आहे आणि त्याचा आम्ही महाराष्ट्राच्या शासन दरबारी आम्ही हे कळवतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी महिलांच्या पण रोजगारासाठी आणि त्यांना सक्षम करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावेत या बैठकीत या शहराचे शहर प्रमुख ऋषिकेश सोनवणे यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलं त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी महिला चांगल्या जमवत आल्या म्हणजे आल्या आणि त्यांचे संबंध महिलांशी चांगले असल्यामुळं या ठिकाणी महिलांची बांधणीसुद्धा चांगल्या पद्धतीनं होणार आहे यात काही शंका नाही इथं वाचलेल्या तालुका प्रमुख उपजिल्हाप्रमुख प्रमुख यांना शुभेच्छा देते आणि माझं दोन शब्द संपवते जय जय महाराज